श्री स्वामी समर्थ. बाळा, आभार मानायला शब्द नाहीत एवढं मात्र खरं. तुला अनुभव येतील. आजचा हा संदेश टाळू नकोस, ऐकून घे, भाग्यवान ठरशील. मी आहे नेहमी तुझ्या पाठीशी. अरे बाळा, तुझं दुःख फार काळ टिकणार नाहीये, तू काळजी करू नकोस. पुढच्या क्षणी ते संपून जाईल, तुला ते कळणारही नाही. बाळा, जास्त विचार करू नकोस. तुझं संकट आता संपणार आहे. तुझ्या आयुष्यात तुझ्या स्वामींचा चमत्कार घडणार आहे. बाळ, तुझी एक गंमत आहे बघ. तुला रडलेलं क्षण आठवलं तर तुझ्या चेहऱ्यावर हसू येतं आणि आनंदाचे क्षण आठवलं की तुझ्या डोळ्यात अलगद पाणी येतं बाळा. आणि ते पाणी मला नाही आवडणार बाळा. बाळा, तुझ्या डोळ्यात खूप स्वप्न आहेत. येणाऱ्या परिस्थितीला सामोरं जाण्याचं सामर्थ्य आहे तुझ्याकडं. मग संकटाला घाबरण्याचं कारण नाही बाळा, मी तुझ्यासोबत असताना. अरे, शांत राहून समजावून सांगणं प्रत्येकाला जमेलच असं नाही. ज्यावेळी तुला ही गोष्ट जमेल, तू खरं माझं मन जिंकलंस बघ. बाळ, तुझं आयुष्य म्हणजे एक प्रवाह आहे, पण तो कोणता हे निश्चित नाही, कारण त्याची दिशा बदलत असते. बाळ, तुझं कार्य तू अखंड करत राहा. तुझी योग्य वेळ आली की तुझी प्रत्येक इच्छा पूर्ण होणारच आणि तुला मार्गही सापडणारच. मी कायम आहे तुझ्यासोबत बाळ. बाळा, रूप आणि स्वरूप यामध्ये एक अंतर पार करून तर बघ. रूप कायम नाही राहणार, तर तुझं स्वरूप हे तुला नेहमी माझ्या मनात ठेवेल. कितीही वाद निर्माण झाले तरी कायम शांत राहा. ती वेळ नक्कीच येईल जेव्हा वादळ तुझ्यामुळेच शांत होईल बाळ. तुझं मन शांत नसेल, मनात खूप विचार येत असतील तर माझं नाव घे, मी आहे बाळा तुझ्यासोबत. बाळ, ठरवून असं काही जुळत नाही, त्याचा चमत्कार मी आहे. समजून तर बघ, आपलं नातं किती घट्ट आहे. बाळा, नेहमी सत्याच्या मार्गाने प्रवास कर, कारण त्या मार्गावर अपघात कमी होतात. तुला अनुभव असेल, विश्वास ठेव बाळ. चुकीच्या घटनेतूनही एक मात्र गोष्ट चांगली घडते, ती म्हणजे तुला एक चांगली शिकवण मिळते. अरे बाळ, हा संदेश शेवटपर्यंत नक्की ऐक. तुला अजूनही खूप काही महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या आहेत. आयुष्यात किती माणसं जोडली यावरून तुझी श्रीमंती कळते. फसवणूक झाली यात तुझी काहीही चूक नाही बा. चूक त्याची असते ज्याला तुझ्या विश्वासाची किंमत कळालेली नसते बाळ. बाळा, तू समाधानी असलास तर तू खरा भाग्यवान आहेस. माझा आशीर्वाद तुला आहे, कारण मी तुझ्या मनातील तो प्रकाश आहे जो सगळ्यांना मार्ग दाखवत असतो. अरे, आज तुला अशक्य वाटत असलं तरी बाळा, पुढच्या क्षणी तुला सर्व काही शक्य होणार आहे. बघ तर विश्वास ठेवून. बाळ, क्षमतेपेक्षा जास्त काम केलं तर अधिक दम लागतो. अरे पण क्षमतेपेक्षा जास्त काम करायलाही अधिक दम लागतोच ना. ही गोष्ट तुला पटते ना बाळ? बाळ, तू एक गोष्ट कधीच विसरू शकत नाहीस, मला माहिती आहे. ती म्हणजे तुझी पहिली शाळा आणि तुझे पहिले गुरु. हो ना बाळ? आलं ना तुला आत्ता लक्षात? अरे तिथेच तर तू घडलास, तर ते कसं विसरशील? तुझ्या आयुष्याचा महत्त्वाचा भाग आहे तो, जो तुला कायम स्मरणात राहणार. पण बाळा, तू आजही त्याच शाळेत आहेस असं समज. अक्कलकोट तुझी शाळा आणि मी तुझा गुरु. हो ना बाळा? राहील ना आठवणीत? अरे नेहमीच तू माझे आभार मानतोस, पण बाळ आज मी तुझे आभार मानतो, कारण तू तुझा वेळ देऊन मी जे सांगतोय ते शांतपणे ऐकून घेतलंस बाळा. अरे समजूतदारपणा तुझ्याकडे आहे, ते इतरांकडे असेलच असं तर नाही. तुला प्रत्येकजण समजून घेतील असंही नाही. बाळ, जे तुझ्या हिताचं आहे ते तुला मिळणारच. माझं लक्ष आहे तुझ्यावर, तुझं स्वप्न साकार होणारच. बाळा, यापुढे तुला अडचण येणार नाही, कारण ही स्वामी माऊली सोबत असताना तुला काळजी करण्याची काही गरज नाही. बाळ, प्रत्येक संकटात मार्ग हा असतोच. जर तुला सापडत नसेल तर तो मार्ग शोधून देईन, काळजी करू नकोस. बाळा, क्षणोक्षणी आठवणीत ठेव आनंदाचे क्षण, ज्या प्रत्येक क्षणात आहे माझं अस्तित्व. बाळ, तुला माझा नेहमीच खास आशीर्वाद. अरे लक्षात असू दे बाळा, तुला शाळेतलं गणित जरी जमलं नसेल तरी हरकत नाही, आयुष्याचं गणित तुला चांगलं जमलं, समजलास का बाळ?
तुला आनंदी चेहरा पाहून इतरांना आनंद वाटेल, तर यातच खरं तुझं समाधान आणि त्यात माझा आनंद. अरे बाळ, प्रेम, माया, काळजी हे सहज कुठं मिळत नाही. त्यासाठी कर्म, स्वभाव आणि भाग्य असावं लागतं. बाळ, शांत स्वभाव म्हणजे कमजोरी नसते. अरे, शांत दिसणाऱ्या पाण्याला विचार, त्याची किती क्षमता आहे. जोपर्यंत तू मनाने हार मानत नाहीस तोपर्यंत तुला कुणीही हरवू शकत नाही, अगदी मी सुद्धा. अरे, तुझ्या अंतर्मनातच आहे मी, बाहेर कुठे शोधू नकोस, तिथेच सापडेन मी, शोध घेऊन बघ तर. बाळ, तुला आयुष्यात कधी काहीच कमी पडणार नाही. आज तू हा संदेश ऐकलंस, तुला इतर विचारांची गरज नाही. अरे, फक्त 2 मिनिटं असं म्हणायला सोपं असतं, ते अंतर पार करायला काट्यालाही संपूर्ण कक्ष फिरावं लागतं बाळा. अरे, रूपावरून गणना करू नकोस. स्वभाव आणि कर्म यांचं वजन त्यापुढे सर्वात जास्त आहे. कोणालाही घेता येईलच असं नाही. जाता जाता एवढंच सांगेन, मी परत येईनच. पण बाळ, नेहमी लक्षात ठेव, सुखाच्या सरी पाहण्यासाठी आधी दाटलेले ढग आणि काळोख पाहावंच लागतं. त्याचप्रमाणे खडतर मार्ग पार केल्यानंतर तुला समृद्धीचा महामार्ग मिळेल. काळजी करू नकोस, मी आहे. फक्त तुझा मार्ग चालत राहा. जर तू जिंकलास तर तू खरा ठरशील माझा स्वामी भक्त.